पहिले नमन माझे हिंद मातेला, दुसरे नमन माझे गांधी बाबांना. मातेच्या पोटी हिरा जन्मला, देशाला घेई वाहून स्वतःला, जो बाळा जो जो रे जो. देशाला घेई वाहून स्वतःला, जो बाळा जो जो रे जो. पहिल्या दिवशी पहिला प्रकार, ऑगस्ट क्रांतीचे नेताजी थोर. जयप्रकाश धावले मोर, ट्राम गाड्याचा झाला चूर, जो बाळा जो जो रे जो. ट्राम गाड्याचा झाला या चुरा, जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा डाव, क्रांतीवीर बोले अच्युतराव. लहान थोर खेड्यात जाव, क्रांती देवीला सोबत जाव, जो बाळा जो जो रे जो. क्रांती देवीला सोबत जाव, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी तिसरा प्रकार, बंदोबस्ताला गोरे लष्कर. राम मनोहर लोहिया डॉक्टर, रेडिओवरून बोलत सार, जो बाळा जो जो रे जो. रेडिओवरून बोलत सार, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चौथी घाई, अरुणा देवी धावून जाई. साऱ्या देशाला संदेश देई, क्रांती देवीची पूजा करावी, जो बाळा जो जो रे जो. क्रांती देवीची पूजा करावी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी घडी, सान थोरांनी घेतली उडी. गोऱ्या लोकांची काढाया मडी, हुकुमावरती हुकुम सोडी, जो बाळा जो जो रे जो. हुकुमावरती हुकुम सोडी, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी काय प्रकार झाला, सातारचा सिंह धावून गेला. आव्हान देई गोऱ्या सत्तेला, परतून जावे तुमच्या देशाला, जो बाळा जो जो रे जो. परतून जावे तुमच्या देशाला, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवा थाट, गोरे सैतान सुटले मोकाट. शांत कराया क्रांतीची लाट, घेऊन पाती नेत्यांची भेट, जो बाळा जो जो रे जो. घेऊन होती नेत्यांची भेट, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी ऐके ना कोणी, ब्रिटिश सत्ता गेली हदरुनी, शक्ती आपुली पण लावुनी, नेत्यांना बंदिस्त ठेवी करुनी, जो बाळा जो जो रे जो. नेत्यांना बंदिस्त ठेवी करुनी, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नववा आवाज, आमच्या देशावर आमचेच राज्य, ब्रिटिशांना काही सुचेना काज, जुलूम वाढे रोजच्या रोज, जो बाळा जो जो रे जो. जुलूम वाढे रोजच्या रोज, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी दहावी टाळी, ब्रिटिश मालाची केली या होळी, जो तो सिद्ध झाला गेला या गोळी, मातृभूमीवर घ्यावा या बळी, जो बाळा जो जो रे जो. मातृभूमीवर घ्यावा या गोळी, जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी अकरावा रंग, गच्च भरूनही गेले तुरंग, गोरे राक्षस झाले दंग, करी माणूस की मर्यादा भंग, जो बाळा जो जो रे जो. करती माणूस की मर्यादा भंग, जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी काळ पालटला, हिंदुस्थान देश स्वातंत्र्य झाला, कोकाटे कवीने पाळणा गाईला, वंदन करुनी हिंद मातेला, जो बाळा जो जो रे जो. वंदन करुनी हिंद मातेला, जो बाळा जो जो रे जो.